डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयातील पदवी अभ्यासक्रमाच्या प्राध्यापकांच्या पीएच.डी गाइडशिप आता रद्द होणार आहे. विद्या परिषदेच्या बैठकीत विद्यापीठ अनुदान आयोगाच्या यूजीसी अधिसूचनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय बहुमताने घेण्यात आला आहे.
विद्या परिषदेची बैठक सोमवारी आयोजित करण्यात आली होती. कुलगुरू डॉ. विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत चाळीसपेक्षा अधिक विषय बहुमताने मंजूर करण्यात आले. त्यामध्ये बहुतांश विषय हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी विविध अशा अभ्यासक्रम आणि प्रमाणपत्राच्या विषयांना मंजुरी संदर्भात होते. त्यात काही नव्याने अभ्यासक्रमही सुरू करण्यात आले आहेत. महाविद्यालयाच्या संलग्नतेच्या विषयाचाही समावेश होता. त्याचवेळी कुलगुरूंच्या मान्यतेने ऐनवेळी नऊ विषय मान्यतेसाठी ठेवण्यात आले होते. त्यामध्ये पीएच.डी पदवीसंदर्भात दलित थिएटर अँड आंबेडकरी जलसा अभ्यासक्रमास मान्यता विद्या परिषदेच्या बैठकीत दलित थिएटर व आंबेडकरी जलसा या पदव्युत्तर पदविका अभ्यासक्रमास मान्यता देण्यात आली. त्याशिवाय वॉटर अँड लँड मॅनेजमेंट या अभ्यासक्रमात विज्ञान विद्याशाखेअंतर्गत वर्ग करण्यात आला आहे. यास व्यवस्थापन परिषदेने मंजुरी दिली. यूजीसीने काढून दिलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणीचा विषय होता. हा विषय मंजूर केल्यानंतर सदस्य डॉ. राजेश करपे यांनी संशोधनाचे संपूर्ण कार्य ठप्प होणार असल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर कुलगुरूंनी आपला संशोधनाची खूप काळाची गरज असल्याची कोपरखळी मारली. त्यावर डॉ. करपे यांनी यात प्राध्यापकांचे नव्हे तर विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. हा विषय काय आहे हे समजून सांगा, अशी मागणी केली. त्यावर प्र कुलगुरू डॉ. वाल्मिक सरवदे यांनी यूजीसीच्या अधिसूचनेचे वाचन केले. त्यानंतर कुलगुरू डॉ. फुलारी यांनीही राज्यातील अनेक कुलगुरूंची पदवी अभ्यासक्रमाच्या प्राध्यापकांची गाईडशिप ठेवली पाहिजे, असं मत आहे. त्याविषयी काहीजण यूजीसीसोबत पत्रव्यवहारही करणार आहेत. त्यामुळे विद्यापीठही पदवी अभ्यासक्रमाच्या पीएच.डी गाईड असलेल्या प्राध्यापकांची नावे यूजीसीकडे पाठवली. त्यावर काही निर्णय आल्यास त्याची अंमलबजावणी केली जाईल. मात्र सद्यस्थितीत हा निर्णय मंजूर करण्यात येईल, असे स्पष्ट केले. त्यानुसार पदवी अभ्यासक्रमांच्या प्राध्यापकांना देखील हा विषय मंजूर करण्यात आला. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.